परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 54. सौ राधा पै सागर यांना पत्र. ओम. चिकमंगळूर कॉफीचा मळा. बाळा, चणे खावे लोखंडाचे तेव्हा ब्रह्मपदी नाचे, असं संत तुकारामांनी लिहिलं आहे. भावी परमोत्कर्षाचा मार्ग बिकट संकटांच्या खाईतूनच गेलेला असतो. गाढ अंधकाराच्या दुसऱ्या क्षणीच श्री सूर्यनारायणाच्या मंगलमय दर्शनाची पहाट फुटते. काळजी करू नकोस, परमात्मा अतिशय दयाळू आहे. परमात्म भक्तीचे कोवळे रोप चांगले वाढीस लागावयास संसारातील जाच हे एक उत्तम प्रतीचे खत आहे. संसारातील कष्ट हे टाकीचे घाव आहेत. यातूनच परमेश्वराची सुंदर मूर्ती बाहेर पडते. संकटे ही परमेश्वराच्या त्या अत्युन्नत पदाला पोहोचविणाऱ्या सुखमय पायऱ्या आहेत. त्या सर्व पायऱ्यांवरून थोर थोर महात्म्यांच्या पवित्र चरणांचे सुंदर ठसे मनमुराद पाहावयास मिळतात. यातील प्रत्येक पायरी आपल्या मृदू मंजूळ ध्वनीने साधकांच्या अंतःकरणात असलेली खिन्नता घालवून जिकडे तिकडे भावी परमोत्कर्षाच्या आशेचे गोड किरण पसरवीत असते. साधकाला भासणारी संकटे अपकारक नसून उपकारकच असतात. उपरी सकंटक साचे असती साठे जयात सुरसाचे, अशा या फणसाच्या वर्णनाप्रमाणे वरवर दिसायला जरी ही कष्टप्रद भासली तरी या साऱ्या संकटातून निर्विषय असे आत्मीय सुखाचे गरे साचे भरलेले असतात. प्रसूती वेदनेनंतरच पुत्रलाभ. काही काळ थोडीशी कळ सहन करावी लागते. आढ्यातलाच आंबा चांगला पिकतो हे लक्षात ठेव. परमेश्वर तुला या सर्व विषम परिस्थितीतून पार पाडो. साभिमानाने पोटाशी धरून लवकरच तुझे अत्यंतिक हितच इच्छिणारा श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.